नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि वागळे विभाग प्रमुख एकनाथ अनंत भोईर यांचा वाढदिवस ठाण्यातील वागळे इस्टेट येथील जय भवानी नगरमध्ये अतिशय उत्साहात साजरा झाला. येऊरच्या स्वामी विवेकानंद बालकाश्रमामध्ये मुलांसमवेत केक कापून मुलांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसंच यावेळेस प्रभागातील शेकडो दिव्यांगांना धान्य वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन श्री एकनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतनं करण्यात आलं. श्री एकनाथ भोईर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार रवी फाटक, शिवसेना जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, विभाग संघटक हेमंत पवार, उपशहर प्रमुख माजी महापौर अशोक वैती, परिवहन समिती सभापती विलास जोशी, माजी सभापती श्री देवीदास तळके, परेश तळके, समाजसेवक हेमंत पमनानी यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री एकनाथ भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तुम्ही सकाळपासून पाहता विविध उपक्रम जे वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जनमानसाला काय देऊ शकतो, जनसामान्याची काय सेवा करू शकतो, जनसामान्याला काय अपेक्षित आहे, अशा प्रकारचे उपक्रम करून आपण हा वाढदिवस साजरा केलेला आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना जवळजवळ तीन हजार ते साडेतीन हजार ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्री वाटप केला. पाचशे ते सहाशे अपंगांना आपण खाद्याचे किट आणि छत्री हे वाटप केलं. या लोकउपयोगी जे काही आपण लोकांना करू शकतो अशा प्रकारचा या ठिकाणी संकल्प करून हा वाढदिवस साजरा केलेला आहे सर्व कार्यकर्त्यांनी. त्याच्यामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, ज्यांनी जे माझ्याबरोबर नियमितपणे खांद्याला खांदा लावून काम करत असतात त्या कार्यकर्त्यांनी हा खरा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी स्वतःचा वाढदिवस साजरा करणं हे मला स्वतःलाच हे नाही, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी हा वाढदिवस आम्ही साजरा करत असतो. तसा जर वाढदिवस साजरा करणं म्हणजे खरं एक दिवस वर्षाचा आपला वर्ष कमी होतो आपल्या जीवनातला, परंतु लोकांना काय आपण देऊ शकतो, लोकहिताची काम काय करू शकतो, लोकांना काय उपयोगी पडू शकतो, या आपण या ठिकाणी आपण आज या लोकउपयोगी कार्यक्रमातनं हा वाढदिवस साजरा झालेला आहे.
लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल चार तारखेला जाहीर होणार आहे. आज सगळ्यांच्याच मनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धाकधूक चालू असणार याबाबत अजिबात शंका नाही. ठाणे लोकसभा मतदारसंघातनं मुख्य लढत हे शिंदे गटाचे नरेश म्हस्के विरुद्ध ठाकरे गटाचे राजन विचारे यांच्यामध्ये झाली आहे. या ठिकाणी अतिशय काटेकी टक्कर आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. एकीकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना असलेली सहानुभूती आणि दुसरीकडे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना मानणारा प्रचंड मोठा जनसमुदाय, याच्यामध्ये आता निश्चितपणे लढत कोणामध्ये होते आणि कशा पद्धतीने विजय कोण होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. सध्या तरी नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांच्यामध्ये काटेकी टक्कर असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. विशेषतः मोदींना मानणाऱ्या वर्गाने श्री नरेश म्हस्के यांना मतदान केलं आहे, तर दुसरीकडे यंदा दलित आणि मुस्लिम मतांचं जे ध्रुवीकरण झालं होतं त्याचा फायदा हा राजन विचारेंना कशा पद्धतीने होतो हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसरीकडे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांचा विजय हा काहीसा सोपा मानला जात आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तुलनेने नवख्या असलेल्या दरेकर यांना उमेदवारी दिली होती. श्रीकांत शिंदे हे या ठिकाणी दोन टर्मचे खासदार आहेत आणि मुख्यमंत्र्यांची भली मोठी ताकद त्यांच्या पाठीशी उभी आहे असं सुरुवातीचं चित्र होतं. मात्र निवडणुकीमध्ये रंग भरत गेला. वैशाली दरेकर यांनी देखील आपली सगळी ताकद पणाला लावली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दमखम के साथ ही निवडणूक लढवली. आता श्रीकांत शिंदे हे पूर्वीप्रमाणेच पाच लाखांच्या मताधिक्याने निवडून येतात का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील मोठ्या प्रमाणात ताकद लावली होती. त्याचप्रमाणे गणपत गायकवाड यांच्या संपूर्ण प्रकरणामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये असलेली नाराजी याचा परिणाम कितपत श्रीकांत शिंदे यांच्या विजयावर होतो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसरीकडे भिवंडी मतदारसंघामध्ये बाळ्यामामा विरुद्ध केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांच्यातली लढत लक्षवेधी ठरली. या ठिकाणी बाळ्यामामा आणि श्री कपिल पाटील यांनी काटेकी टक्कर दिलेली आहे. मात्र निलेश सांबरे किती मतं घेतात यावरच या ठिकाणच्या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. तर तिसरीकडे निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब भारतीय जनता पार्टीतली नाराजी उफाळून आली. आमदार किसन करो कथोरे यांच्यावर काम न केल्याचा ठपका ठेवण्यात आला. या सगळ्याचा परिणाम भिवंडी मतदारसंघामध्ये कसा होतो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. लोकसभेच्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर ताबडतोब महायुतीमध्ये फाटाफूट झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे.
ठाणे कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आता निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघाचं गेले दोन टर्म निरंजन डावखरे हे प्रतिनिधित्व करत आहेत. यंदा देखील भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावरच विश्वास दर्शवला असून सलग तिसऱ्यांदा निरंजन डावखरे यांना या मतदारसंघातनं उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली आहे. बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अभि च्या अभिजित पानसे यांना भारतीय जनता पार्टी देखील पाठिंबा देईल असं मनसेला वाटलं होतं, मात्र तसं काही न होता या ठिकाणी आता निरंजन डावखरे यांना भारतीय जनता पार्टीने रिंगणात उतरवलं आहे. तर तिसरीकडे शिंदे गटाचे सचिव असलेले संजीव संजय मोरे यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतला आहे. त्यामुळे आता संजय मोरे देखील उमेदवारी अर्ज भरतात का याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. आणि जर असं झालं तर महायुतीच्या तीन भिडूंमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लढत होईल असं चित्र सध्या तरी बघायला मिळतं आहे. या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस कुणाला रिंगणात उतरवतं हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या वेळेस या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने नजीब मुल्ला यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं आणि नजीब मुल्ला यांनी करडी लढत दिली होती. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस कुणाला रिंगणात उतरवतं आणि मतांची फाटाफूट होऊन कशा पद्धतीने निवडणुकीचे निकाल लागतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं काम मध्य रेल्वेकडनं सुरू होतं. दुपारी साडेबारा वाजता रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल रेल्वेच्या अभियंत्यांनी दिल्यानंतर आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पहिली रेल्वे गाडी कसाऱ्याच्या दिशेने रवाना झाली. त्यानंतर आसनगाव रेल्वे गाडी फलाटावर आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी या गाडीला फुलांच्या माळा वाढवून रेल्वे गाडीतील प्रवाशांचं आणि मोटरमनचं स्वागत केलं. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा येथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वे थांब्यांना थांबा आहे. येथे लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात, त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली होती. रेल्वेचे सुमारे साडेपाचशे ते सहाशे अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या सहाय्याने शुक्रवारी अवघ्या आठ तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केले. शनिवारी येथे फलाटाची रुंदी वाढवण्यात आली, तसंच उर्वरित तांत्रिक कामं करण्यात आली. ही कामं रविवारी दुपारी तीन वाजेपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी साडेसात वाजेपर्यंत ही सगळी कामं पूर्ण केली. स्थलांतरित रेल्वे रुळांवरून होणारी वाहतूक सुस्थितीत आहे का याची चाचणी सकाळी साडेनऊ वाजता घेण्यात आली. त्यात एक रिकामी रेल्वे गाडी या रुळावरून सोडण्यात आली. रेल्वे गाडी कुठे कुठे धीमी झाली याची तपासणी करून तेथील भागांमध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर पुन्हा एक रेल्वे गाडी चालवून यशस्वी चाचणी करण्यात आली. रेल्वेच्या अभियंत्यांनी दुपारी साडेबारा वाजता हे रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल दाखल केला. त्यानंतर या ठिकाणावरनं वाहतुकीची आवाजाही सुरू झाली. पुनर्विकास योजनांमध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबांनी ठाण्यातील घंटाळी सहयोग मंदिर हॉल येथे आक्रोश बैठक घेतली. आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली या कुटुंबियांनी लढा देण्याचा निर्णय घेतला आहे. या बैठकीला सोळा सोसायट्यांचे जवळपास दोनशे सभासद उपस्थित होते. जोशी एंटरप्राइजेसच्या कळके आणि त्यांच्या भागीदारांनी शेकडो कुटुंबांची जाणूनबुजून फसवणूक केली असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला.
ही कुटुंब आपल्या हक्काच्या घरांपासून वंचित आहे. ठाणे शहरात अनेक योजनांमधून सर्वसामान्य कुटुंबांची फसवणूक होत आहे, असा सूर यावेळेस लावण्यात आला होता. आमदार श्री संजय केळकर यांना विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळेस श्री विद्याधर वैशंपायन, ॲडव्होकेट सुभाष काळे, माजी नगरसेवक सुनेश जोशी हे देखील उपस्थित होते. दोन हजार तेवीसला आम्हाला भाडं दिलं, त्यानंतर तगादा लावल्यामुळे हे भाडं मिळालं. आमदार संजय केळकर यांनी पाठिंबा दिल्यामुळे आता या लढाईला मोठं बळ मिळालं आहे, असं यावेळेस या सगळ्या सदस्यांनी सांगितलं. सगळ्या कुटुंबियांसोबत शेवटपर्यंत राहून न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे.
परंतु ही जी फसवणूक आहे ती या नागरिकांना न्याय आणि ते देखील मुदतीत न्याय ठराविक तो मिळण्याकरता जे जे करायला लागेल ते आम्ही करणार.
तर सर, नागरिक जे आहेत मागील अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. कशी भूमिका असणार आहे आपली आता पुढे?
नाही, भूमिका आमची चालूच आहे. पोलीस खात्यामध्ये रीतसर आता तर एम पी आय डी पण लावलेला आहे. त्याच्यामुळे यांनी पैसे जर निर्णया ठिकाणी कुठे सायफन केलेले असतील, कुठे दुसरीकडे हे केलेले असतील, ते यांची प्रॉपर्टी आहे, सगळ्यावर त्याची जबाबदारी येणार आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून ह्यांना जे जे म्हणून ह्या म्हणजे जसं एस आर एच्या बाबतीमध्ये वर्षानुवर्ष बिल्डर भाडे भाडे देत नाही स्लममधल्या आमच्या सगळ्या नागरिकांना, तर याही ठिकाणी यांना भाड्याचे चेक मिळालेले नाही, तर ते मिळण्याच्या दृष्टीने देखील काही ॲक्शन प्लॅन जो आहे तो आम्ही तयार केलेला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून अंगाची लाही लाही होत असताना मान्सूनने आज ठाणे शहराचा दरवाजा ठोठावला. आज दुपारच्या सुमारास ठाणे शहराची जमीन पावसाने ओलीचिंब केली आणि गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाच्या तलखलीने अक्षरशः जीव मिठाकुटीस आलेल्या ठाणेकर नागरिकांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला. दरम्यान केरळमधनं मान्सूनने आपला मुक्काम हलवला असून कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात मान्सून दाखल झाला आहे. त्यामुळे पश्चिमी वाऱ्यांनी वेग घेतला आहे. मान्सूनला महाराष्ट्रात येण्यासाठी आता पोषक वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सध्या अरबी समुद्राकडून राज्याकडे येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा वेग वाढला आहे. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.